संगमनेर शहरामधील म्हाळुंगी नदीपात्रामध्ये अवैध वाळू उपसा दिवसाढवळ्या राजरोसपणे चालू आहे आणि त्या अनुषंगाने महिला पत्रकार सविता भालेराव यांना ही बातमी मिळताच त्या या ठिकाणी बातमी कव्हरेजसाठी गेल्या असता या ठिकाणी अवैध वाळू उपसा चालू असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी बेकायदेशीर वाळू उपसा करताना घेतलेली शूटिंग संगमनेरचे तलाठी आप्पा पोमल तोरणे यांच्यासह संबंधित अधिकारी यांना या अवैध वाळू उपशाची माहिती देऊन घरी गेल्या होत्या आणि याचा राग मनात धरत अवैध वाळू व्यावसायिक जावेद इसाक शेख, फारुख इसाक शेख दोघेही राहणार संगमनेर खुर्द मराठी शाळेशेजारी आणि आप्पा वाघमारे राहणार माधव थिएटरजवळ यांनी महिला पत्रकार यांना गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर धावून गेले आणि त्याच रात्री उशिरापर्यंत आप्पा वाघमारे हा त्यांच्या राहत्या घरी येऊन जीवे मारण्याची धमकी देऊन जोरजोरामध्ये ओरडून तुला या गल्लीमध्ये राहू देणार नाही आणि जसे इतरांना गावाबाहेर काढले तसे तुलाही हकलून लावील अशी धमकी देऊन गेला. सदरील अवैध वाळू उपसा करणारे हे सराईत गुन्हेगार असून पोलीस रेकॉर्डवरील गुंडगिरी करणारी मंडळी आहेत आणि त्यांच्यावर शहर पोलिसात विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. महिला पत्रकार या सामाजिक काम करत असतात. पत्रकार या नात्याने अन्यायाला वाचा फोडण्याचं काम गेल्या काही वर्षांपासून करत आहेत. त्यांचे कर्तव्य निभावत असताना त्यांच्यावर केव्हाही गुंड प्रवृत्तीची लोक त्यांच्यावर हल्ला करून त्यांना दुखापत करू शकतात. त्यामुळे या लोकांचा वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. या गुंड प्रवृत्तींचा लवकरात लवकर बंदोबस्त न झाल्यास पत्रकार संघ आक्रमक भूमिका घेईल अशा आशयाचे निवेदन पोलिसांनी महसूल प्रशासनास देण्यात आलं आहे.
संगमनेर येथील पत्रकार सविता जात सविता भालेराव या एन एम पी न्यूज चॅनलच्या प्रतिनिधी आणि महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाच्या संगमनेर तालुका उपाध्यक्ष या दिनांक सतरा रोजी रविवारी दुपारी साडेतीन वाजता म्हाळुंगी नदीच्या पात्रामध्ये वाळू उपसा होत असताना त्याचं वृत्त संकलन करण्यासाठी त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि त्यांनी त्या ठिकाणी व्हिडिओ चित्रीकरण केलं चित्रीकरण केलं आणि वृत्त संकलन केलं. यामुळे त्या ठिकाणी असलेले वाळू तस्कर यांनी सायंकाळी त्यांच्या घरी जाऊन त्यांना अर्वाच्य शिवीगाळ केली, जातीवाचक शिवीगाळ केली आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. असे प्रकार वारंवार पत्रकारांवरती घडत आहेत. याकडे शासनाने लक्ष द्यावं. शासनाचं लक्ष वेधण्याकरिता आणि या प्रकरणी कारवाई होण्याकरिता आज आपण या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर येथे महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने निवेदन सादर केलेलं आहे. आणि येथील जे अधिकारी आहेत, अप्पर पोलीस अधीक्षक कुल बर्मे साहेब यांच्याशी आपण चर्चा केली आणि त्यांनी शब्द दिला आहे की या प्रकरणी मी लक्ष घालून संगमनेरच्या पोलीस निरीक्षकाला आणि संबंधितांना मी आदेश करतो की संबंधित प्रकरणी कारवाई करावी म्हणून.
Bureau report, S nine media, Sangamner.